शंकर पाटील यांच्या श्री गणेशा या कथासंग्रहातील अजून एक पुढची कथा. कथेचं नाव आहे कीटाळ. खडक लाटेला अवघा 200-175 उंबर आहे. त्यामुळे गावाच्या कुठल्याही टोकाला काही घडलं तरी त्याची कुणकुण साऱ्या गावाला लागते. कशाचा दुम लागणार नाही असं काही घडतच नाही तिथं, आणि जे घडत नाही त्याचाही दुम त्या गावाला लागतो असं बिलंदर गाव आहे ते. कुणावर कसं कुभांड रचावं हे या खडक लाटेपासून शिकून घ्यावं. ही सवय त्या गावात कुणाला नाही असं नाही. लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांनाच असल्या कंड्या पिकवण्याची दांडगी हौस आहे. फावल्या वेळात रवंथ करायला असलं खाद्य त्या गावाला हमेशा लागतं. खूप सुंदर कथा आहे, छान आहे. हां, परंतु माझी एक आपणाला विनंती आहे की माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्याला जर माझं कथा वाचन आवडत असेल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शक्य होत असेल तर विनंती आहे की शेअर करा. तर आपण कुठे होतो की फावल्या वेळात रवंथ करायला असलं खाद्य त्या गावाला हमेशा लागतं. गंगी परटीन म्हणजे तर त्या गावाचा हमखास रंगणारा विषय. बोलायला विषय नसला की खुशाल त्या परटिनीचं नाव काढलं की 10 जणांची, 8 जणांची, 10-12 जणांची तोंड बोलू लागतात आणि त्यावर त्या गावाचा विश्वासही झटकन बसतो. अलीकडे गंगीबद्दलची एक नवी कंडी गावात पिकू लागली आहे. पाणी अंताला तोंडाला पदर लावून बायाबापड्या कुचकुचू लागल्या आहेत. गंगीचं हे नवं इंगित ऐकताना म्हातारे कोतारे उचकू लागले आहेत. चावडीत पाटील, तलाठी समद्यांना हीच गोष्ट खोदून खोदून विचारत आहे. ह्याच गोष्टीत तल्लीन झाल्यामुळं वाण्यांचा तेलामिठाचा हिशोब चुकू लागला आहे आणि शिंप्याची सुई बोटात मोडू लागली आहे आणि नागाचा वस्तारा बराच धारदार झाला आहे. ही कुणकुण आता गंगीच्या कानापर्यंत सुद्धा आली आहे, पण तिनं तिकडं कानाडोळा केला आहे, कारण हे काही तिला नवं नाही. गंगीच्या कपाळाचं कुंकू असं मिळमिळीत असलं की जे घडतं हे हिच्या बाबतीतही चुकलेलं नाही. रात्री इरेला तिच्या घरावर दगड सुद्धा पडले आहेत, पण गंगी तरी काही कमी नाही वसतात. ती या गावचं बारसं जेवलेली आहे. रोज आपली कुटाकळी करणाऱ्या या गावाला कसं कुणास ठाऊक तिनं आपल्या मुठीत ठेवलं आहे. गावाला ती वावडी आहे, पण तिच्या विना गावचं पानही हलत नाही.
गंगीला पदर येऊन ती मकरात बसली तेव्हापासून या खडक लाटेचे डोळे तिच्याकडे लागून आहे. तिच्या रूपाची पडलेली भूल अजून तशीच आहे, कारण गंगीचं अंग चांगलं उफाड्याचं आहे आणि थोरवड अंगाच्या या गंगीचं कातडही हळदीगत कोरं पान आहे. तिच्या नाकाचा शेंडा जरासा खुडल्यागत दिसतो, पण तेच नाक तिला शोभून दिसतं असं तिथल्या तरुण पोरांचं मत आहे. तिच्या गोऱ्या गालावर डाव्या बाजूला एक हिरवा तीळ आहे. तो तिला पाहणाऱ्याच्या मनावर ठसल्या वाचून राहत नाही. तिच्यासारखा वाकडा भांग गावातल्या दुसऱ्या कुठल्या पोरीनं अजून काढला पण नाही. आणि नवऱ्याचा फायदा घेऊन अशी अनेक कुंभांड त्या गावानं तिच्यावर रचली आहे. तिच्यासारखे कानावर फुगे पाडणारी पोरं त्या गावात निपचायला अजून किमान 10-12 वर्ष तरी जावे लागतील. अशा नवरंगी बाईचं नाव काढलं की मग 10 जणांची 10 तोंड बोलू लागणारच. आता तर तिच्याबद्दलचं एक नवं प्रकरण गावानं उकरायला सुरुवात केली आहे. रोज गंगीचा विषय गावात निघतोच. गंगीनं राऊताच्या धुळाला आपल्या नांदी लावलं. धुळा तिच्या मुठीत गावलाय. ही गोष्ट गेले 15-20 दिवस लग्नातल्या बाजागत एकसारखी घुमत आहे. धुळाचा पुळका साऱ्या गावाला आलाय, कारण ह्या राऊताचं घराणं कडपासूनच कुस्तीबाजाचं आहे. धुळाच्या आज्या पंजाच्या कुस्तीची वर्णनं त्या गावात अजून सुद्धा अधूनमधून ऐकायला मिळतात. पण लोक म्हणतात या धुळानं आपल्या आज्या पंजांना सुद्धा मागं सारलाय. धुळाचं वय फार तर 24-25 असेल. ऐन जवानीतल्या ह्या गड्याचं अंग कसं फुटावं आणि जाम भरल्यागत दिसतंय. 2 म्हशीचं दुभतं त्याला एकट्याला पुरत नाही. एका उमद्या रेड्याची ताकद त्याच्या अंगात आहे. त्याला ताजव्यात घातला तर 2.5-3 मनाचं ओझं तो सहज उचलेल. पण या धुळाला त्याच गावात एक प्रतिस्पर्धी निर्माण झाला आहे. पिंगळ्याच्या मारुतीनं येत्या उरसात खेळायला धुळाचं नाव घेतलंय. हा मारुती धुळाला सुद्धा एक काकणभर चढच निघालाय. त्याचं अंगही देवाला सोडलेल्या धुळीगत चांगलं मातलेलं आहे. येत्या उरसातली ही कुस्ती चांगली चुरशीशी होणार असा रंग दिसतोय, कारण आतापासूनच गावात 2 गट पडले आहेत. चावडीपासून खालतीकडचे लोक धुळाच्या वतीनं बोलतात आणि वरतीकडची माणसं मारुतीच्या वगनं आहे. खालतीकडचे वाणी धुळाला काळ्या पाठीचं खोबरं आणि खारीक तो खाईल तितकं चारतात, तर वरतीकडच्या कुठल्याही दुकानात शिरून हाताला येईल ते तोंडात टाकण्याइतपत मारुतीला मनाई नाही. ते दोन्ही पैलवान गावातल्या या दोन बाजूला एकसारखे चरत आहेत आणि बेजान मेहनत मारत आहेत. तर धुळाला गंगीनं आपल्या नांदी लागलं ही कंडी मग केवढी पिकणारच ना. गावाच्या खालतीकडं धुळाच्या आळीलाच गंगीचं घर आहे. धुळाची मारुती बरोबर कुस्ती नेमली त्या दिवसापासून गंगीच्या घरात रोज नेमानं विषय निघतोय. धुळा कुस्ती मारणार असं त्याच्या त्याच्या तोंडानं ती ऐकू लागली आहे. धुळावर न कळत तिचं मन बसलं आहे. धुळा कुस्ती मारणार असं तीही मनात म्हणू लागली आहे. आणि मग एक दिवस धुळाला भेटायचं तिनं ठरवलं. धुण्याचं बोचकं घेऊन ती त्याच्या मळ्याला गेली. धुळानं तिसऱ्या प्रहरची मोठ धरली होती. त्याला तसा उघड्या अंगानं उभा असलेला बघून तिचे डोळे निवले. डोक्यावरचं बोचकं काखेत धरत ती बोलली, लवकर मोठ धरली सा.